मुदखेडमध्ये माझ्या मित्राचं भाषण ऐकवलं, त्या भाषणामध्ये कुठेही असं म्हणाले नाही की मला मुदखेडमध्ये हे करायचंय, मला मुदखेडमध्ये ते करायचंय. ते भाषणात म्हणाले की लोक आज माझ्या वडिलाला बोलायला लागले, लोक आज माझ्या वडिलांवर टीका करतायत. मी अतिशय नम्रपणाने सांगतो, आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांच्या बद्दल मीच नाही, आमचा कुठलाही राष्ट्रवादीचा पदाधिकारी कार्यकर्ता बोलला नाही आणि बोलू शकत नाही. शंकरराव चव्हाण साहेबांची उंची फार मोठी आहे, त्यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे. पण उसाच्या पोटी काऊस जन्मला त्याचा राग सगळ्या लोकांच्या मनात. तुम्ही सांगा ना, तुमचं भाषण काय झालं का? अरे तुम्ही मुदखेडला विकासावर गप्पा मारा, सांगा मुदखेडकरांना की हा विकास केला पाहिजे, हा करतोय, इतक्या वर्षात हे केलंय, पण त्याच्यावर बोलायचं नाही. मग कुठला तरी मुद्दा उकरून काढायचा आणि ज्या मुद्द्यावर कोणीच बोललं नाही ते मुद्दा आणून भावनिक करायचा, ही फार जुनी सवय आहे. आम्ही सगळे त्याच शाळेत होतो. मी त्यांना फार लवकर ओळखलं आणि पोकर्णा साहेबांना थोडं उशिरा ओळखलं. घाटे साहेबही तिथंच होते. ही शाळा फार भारी आहे, लोकांना दम द्यायचा, दहशत निर्माण करायची आणि निवडणुकीमध्ये आपला डाव साधायचा, ही पद्धत आता बंद झाली पाहिजे. कदाचित व्यापाऱ्यांना दम देतील की तुम्ही असं नाही केलं तर असं होणार आहे, मी असं करू. आता हे उसणं अवसन आणायचा कार्यक्रम मुदखेडमध्ये चालू आहे. आता सत्तेमध्ये कोणी विचारत नाही. परवा तुम्ही भारतीय जनता पक्षाची जाहिरात बघा, ज्याच्यामध्ये पक्षाचे अर्ज मागवले गेले, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज द्यावे, त्याच्यामध्ये.